येवला येथील भैरवनाथ मंदिराच्या परिसरात झाडांवर मधमाशांचे जाळे. त्यामुळे जाणारे येणारे विद्यार्थी व नागरिक त्रस्त व काही नागरिकांना चावा. येवला येथील गंगा दरवाजा भैरवनाथ मंदिराजवळ रस्त्याने जात असताना अचानक मधमाशाचा हल्ला झाल्याने मोटरसायकल चालक खाली पडल्याने त्यांना मदत करण्यासाठी हेमंत शेजवळ राहणार शिर्डी यांच्या चेहऱ्यावर 100 ते 150 माशांनी हल्ला केला. तसेच इतर नागरिकांनाही मधमाशांनी चावा घातला आहे. सदर नगरपालिका प्रशासनाने याची दखल घेऊन मधमाशांचा बंदोबस्त करावा. तसेच येथे जवळ स्वामी मुक्तानंद विद्यालय व एन्जोकॅम विद्यालय व बँक ऑफ इंडिया येथे विद्यार्थ्यांची व नागरिकांची रोजच वर्दळ सुरू असते. त्यामुळे अनुचित प्रकार घडू नये, त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी परिसरातून होत आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
नमस्कार, माझं नाव हेमंत शेजवळ. मी शिर्डीला असतो. गंगा दरवाजापासून येवल्याला येत होतो, तर रस्त्यामध्ये एक स्कूटीवाला खाली पडला होता, तर त्याला मधमाशा चावा घेत होता. त्याचे दोन्ही पाय ना तर गाडीच्या खाली अटकले होते. तर त्याला वाचवण्यासाठी मी तिथे गेलो, गाडी ओढली आणि चाललो होतो, ते मधमाशा माझ्या अंगावर आल्या, म्हणजे माझ्या डोक्याला चावल्या, हे डोक्यामध्ये घुसल्या, काही इथं चावल्या आणि भरपूर ठिकाणी चावल्यात भैरवनाथ मंदिराच्या समोर. तर मग 100 ते 150 मधमाशांनी चावा घेतला. तर मला काही सुचतच नव्हतं. तर माझ्या एक मित्र आहे युसुफ आपला रंगरेज म्हणून, सरदार रंगरेज, त्यांनी मला दवाखान्यात नेलं, इंजेक्शन दिले दोन, तेव्हा पुढं बरं वाटलं. तर नगरपंचायतने, नगर परिषदने या मधमाशांचा बंदोबस्त करावा, ही माझी एवढी विनंती आहे.